कौन है श्रीराम असं असं विचारलेलं होतं. त्या लेखकांनी पहिलं वाक्य लिहिलेलं होतं, रामजी सावले सरकार है. किती सरकारं आली आणि गेली. हजारो वर्षांच्या काळामध्ये या देशाने बरीच सरकारं पाहिली, पण इथला नागरिक रामालाच, सावळ्या रामाला आपलं मालक समजतो, सरकार समजतो. रामचंद्र कोण आहेत? तर रामचंद्र अयोध्यावासियांच्या कंठातले ताईत आहेत. आणि आता अयोध्येने देशाचं रूप धारण केलेलं आहे. सर्व देशवासियांच्या कंठातले ते ताईत आहेत.